अरे काही तुला फोनच नाही केला गेली त्यापासून, माझी आठवण येत नाही वाटते तुले, म्हणूनच तर तुला फोन नाही केला.
आठवण तर खूप येते बापा, पण मै माय निरा भनभन लावे ना माया मागे, किती बोलली माई मले, कुठे फटकू बी नाही देऊन राहिली आता. म्हणजे एवढा टाइम लागते का बाहेर गेली की? ते असं वाटते मा मायला की नाही जरा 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 भनक लागून राहिली असं वाटून राहिलं, काऊन की माई शक घेऊन राहिली ना मावर, आणि इकडे तिकडे मला काही बी बोलून राहिली माई.
नाही नाही होत, लागू दे म्हणा, पाहून घे पुढे पुढे. मी त्यासोबत लग्न करायला तयार आहो ना. हां, आपण काय Lafad करून सोडून देणार आहे का? मी त्यावर जीवापाड प्रेम करतो, लग्न करतो मी त्यासोबत. येऊ का त्या माझ्या बनेले सांग.
अरे नाही रे भानू बापा, येशील खरंच बापा, असं काही करू नको बरं. मग तर बस माय काही खरंच नाही बापा, माझी आई काही खरी नाही बरं, तुला माहीत नाही माझ्या आईचा स्वभाव. हां मलाच माहीत आहे बापा.
तुम्ही पाय तुला त्रास देऊन राहील, मग पिल्लाला त्रास देऊन राहिले. हं? मग कडलं पे सहन करू? हा, तुला त्रास झाला म्हणजे मला त्रास झाला, मग कांदाल किती होते. हं? परी तू टेन्शन न घेऊ, मी येतो. तुला त्रास देऊन राहील तुम्ही माय, तुम्ही माय त्रास देऊन राहील तुला.
असं नको करू ना भानू बापा, तू लढू गिळू नको बापा. तू लढला की इकडे मला आपण मध्येच धरा लागतात, मला लढ येते मग, असं करू नको तू.
एकदा भेटणं ये ना मग तिकडे. हा, उसात जाऊ ना आता, उसातली मजा वेगळीच असते, त्या खोलीत मजा नाही येत. तिकडे उसात जाऊ ना, चाल ना मग ये ना तू. शांतारामचा ऊस पाहिला ना मी.
काही नाही बापा, मजा नाही बापा, सजा होऊ शकते. त्या दिवशी पाहिला नाही का तू ना, तो शांताराम आलता की नाही, पकडता पकडता राहिलो बापा आपण, बस पकडलो असतो की नाही, पण गावात बोंबाटा झाला असता आपला, कचरा झाला असता म्हटलं, तू तू केलं असतं लोकांना आपल्या. आता नाही बापा, आता नाही जाऊ आपण उसात.
होत ना, तू काय एवढी भेटतो काय? हं, एवढी कच्ची आहेस काय तू? भेटून काय राहिली तू? लय मन होऊन राहिलं हलकं व्हायला, जण हलकं वरणं म्हणे का? हं, एकदाच फक्त, हं, एकच एकदाच करीन, हं फक्त.
ते हलकं नाही फलकं नाही बापा भानू, ते काही खरं नाही बरं. आपण पकडला गेलो ना तर बस काहीच काहीच होऊन जाईन बरं. आपलं जसं आहे की नाही तसंच राहू दे बापा, आपण असंच भेटत जाऊ मोकळे मोकळे, पण त्या उसा गिसात नको जाऊ बापा. आणि कसं आपल्या नजर ठेवून बरं काही काही, कसं लोकांना माहीत पडलं की कसं तर कसंच होईन ते, त्याच्यापेक्षा जसं आहे तसं राहू दे बापा. पोरी तिकडे काय करून राहिली तू हॉलमध्ये? इकडे ये ना, स्वयंपाकात चित घाल ना जराशी, ये ना, शिकवतो ना मी तुले, ये इकडे लवकर. भानू ठेवतो मी फोन. हा मी आवाज देऊन राहिली म्हणजे.
थांब ना यार, काय मत पस लावले ना, थांब ना, आता गाडी मोसममध्ये आली ना, थांब ना जराशी, येऊ दे, काही नाही करत ती, नाही काय करते.
पोरी तुला ऐकून येऊन राहिलं काय? एका आवाजात तुला ऐकून येत? ये ना लवकर, आता मी येऊ का साठी? आली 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 आली.
नको मा फोन नाही केला, तुला सांगून राहिलो मी. हा हा, नाही तर मी बोलणार नाही मग.
अहो रंभा, फोनवर बोलून राहिली तू तर, कोण आहे कोण आहे सांग. बाई फोनवर नाही ना, ऑनलाईन क्लास चालू आहे ना, बोल नको तू, सरले आवाज जाते, बोल नको. चल तू बाहेर चाल बरं, तुला ऑनलाईन अभ्यास दाखवतो मी कसा आहे तर, चाल लवकर. आई थांब ना आई, थांब ना, बोल नको एवढी, तू अभ्यास चालू आहे ना ऑनलाईन, सरले माहीत पडलं की म्हणून कोण आहे बाई कोण नाही असं होईन ना ते. बोल अभ्यास चालू आहे काय होतं गोबर? हा नाटकं करून राहिली काय, जसं काही मला काही समजतच नाही. हा अभ्यास असते का ऑनलाईन असा? हा वय पुढे, हा इकडे थांबली ते विचार पाहतो आता.
हॅलो पिल्लू, हॅलो पिल्लू पिल्लू, पकडलं वाटतं हिच्या पायनं आता इले.
गड्या डॅनी धंदा लयच मंदा पडला गड्या. हा, काही गिराईकीच नाही का या हप्त्यात लेवा. मी तो म्हणतो या हप्त्यात आपली बाजारची सोय लागते इन काय सांगा. हा हेनेल डेपो येते की नाही काय माहीत बा. हो ना गड्या, तुझ्या घरचं ते मॅटर झालं, तुले तेव्हा पोरानं काढून दिलं, माई काही चितण्या लागे तो ह्याला घेऊन जायला गिराईक आलं ते माझं 2-3, मी काही केलं नाही ते. म्हटलं जाऊ दे. हं? आपल्या दोस्त परेशानी आणि काय करतो धंद्याचं पैशाचं. हा पैसा का उरा नेणारा पाहतो, दोस्ती पहिली आपली होता म्हणून लेका मा डोक्यावर शेतकरी आलं रे बाबा, नाही तर दुसरं कोण कोणाचं आहे रे बा. पण दोस्ताना कधी कामात येते रे बा. हो माणसाने दोस्त मित्र पाहिजे तरी बा, नाही तर ही आडी अडचणले असं आता कुठे गेलो असतो लेका फुटफाटवर राहिलो होतो मले. आहे ना आपण दोस्त बस झालं. हा राहून राहिला ना तू आता मा घरी. हा, मी असल्या तुला काय फुटपाटवर राहायला लागते रे. हवा मी घराच्या बाहेर राहीन पण तुला मा घरात ठेवीन. हा तुही किती उपकारात मग हा मा लगन दिलं करून, मला पोरगा झाला, मा पोरगा बिमार होता तो दवाखान्यात आला, पैसा आदला, तुला माझ्या अक्करभर वावर गेलो माझ्यासाठी. हा आणि मी एवढं नाही करू शकत तुझ्यासाठी. एकमेकाला मदत करायच लागते गड्या. बुडबा गप्पा सरल्या असतील ना चाला आता ह्याला घेऊन. माई म्हैस कसं हिटवर आली ना, हा लावून होती माई म्हैस ना बापा पहिले आम्ही तर गिरायकाचीच वाट पाहून राहिलो, हिवाय लागला दावासून गिरायकच नाही ना. हा याला नुसतं बांधून ठेवा लागून राहिला. म्हशी हिवाळ्यात हिटवर येत नाहीत ना लवकर, झटकन लागून जातात, डबल डबल काही उलटत नाहीत त्या. आणि आता माई म्हैस उलटली ना, आली ना हिटवर, चाला लवकर घ्या तो ह्याला लवकर. हा झटकन लाव नाही म्हैस, टाइमपास ना करू. बाप्पा हा पहिले आता आणतो ह्याला, चाल चाल.
आता परीला पकडलं तिच्या मायला, आता काय होतं काय नाही, का मानावं सांगते का काय माहीत. मला नक्की मार खा लागते आता, काय खरं नाही आपलं झोपून पडते मग भाणे. आता काय खरं नाही ते. जाऊ दे, आपण तर मार खाऊ परीसाठी, पण परीला नाही मारायला पाहिजे ना तिच्या मायबापानं. नाही तिची माय तर पहिलेच माहिती खमसायला पुरी बेकार बाई आहे. नक्की तिला मारतेच आता, काही खरं नाही आता तिचं बी. कलेक्टरचा पाहू का काय झालं तर. नाही बा जायला नाही पुरत, गेलो तर अजून ते शेकीत हा काऊन आला म्हणून अजून दडपून मारतीन तिले.
वाड्या चालता का आपला हरभरा राखवाली?
नाही ना बापा, माहीत तर रखवाली निघले तिथे काय रखवाली हो पाटील तुमच्या, मला जमत ते, मी नाही येत.
हा गड्या चालणं तू रोजदारी होऊन जाते ना बा, काय मागे पुढे पाहिलं का नुसतं फोन फोन काय नाही का दिवसभर चिटकेलं असतं का फोनवर. हा हे काम धंदा करत जाय ना, बुड्याला जरासा सहारा तरी होईल का.
तुम्ही लवकर हटून जा राजा, मा मला माहिती काय झालं आज. हो मा परीचं आता जाऊ द्या, तुम्ही तुम्ही सोडून द्या ना, तुम्ही काही मा म्हणायला नका लागू. हा मा डोकं काही खाऊ नका तुम्ही आता.
बरं बा काय झालं सांग ना आम्हाला, मन हलकं कर ना. हं? काही सांगू शकतो तुला, काही ना काही मार्गदर्शन करू शकतो मी, सांग ना काय आहे तर.
जाऊ द्या पाटील, तुमच्या पच्चा रोग नाही तो, तुमच्या जोगती गोट नाही ते, जाऊ द्या. हा तुम्ही रोक्षात नका घेऊ ते. हा मा काम मला करू द्या, तुमचं काम तुम्ही करा, मी येत नाही हरभऱ्या रखवाली फाकवाली. हा
जे बा मा बच्चा रोग नाही तर तुझे तू पाय बाबा निपट. हा हे कोणती कोण रोजदारी होतं तिले का तुला रोजदारीचंही पडेल नाही. हा, बसणं जाईन वावरात, वावरात बोलणं कोणाच्या फोनवर बोलणं आहे, फक्त हरणा फरणं आलं तर पाय ना, दुसरं काय. आणि कोणी गिनी आलं तर डांग फांग उपटली तर तो पाय ना.
अहो पाटील मी येत नाही राजा, मा रोगसो खाऊ नका तुम्ही जाणार, मी टेन्शनमध्ये आहे ना.
तर बाबा येऊ नको, हा जातो बाबा.
मित्र व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि कोणाकोणाला झांगड गोतीला हां गर्लफ्रेंड कोणाच्या बॉयफ्रेंड कोणाच्या ते कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. सारखे हाल कोणाकोणाचे आहेत ते सांगा बा कमेंट्समध्ये फक्त आता. बाप्पू वावरात चाला ना, म्हणजे ऊस खाऊ घ्यायला ना. हा हो बाप्पू ऊस ऊस भेटत नाही यार तिकडे खायला, इकडे बरा कावळ्यांसारखाच करतो नाही का. ऊस पाहिजे काय जाम पाहिजे तर काही सीताफळी पाहिजे तर काही काही मागतच राहायचं. हं वावरात खायचं काय बंद खातो काय बुडा सही. त्या गावाचे चिकोटा राजा हो तुम्ही ना, म्हणूनच ते इस्टेट जमा केली तुम्ही ना. हा सायाने खाऊ घालायला मागे पुढे करून राहिले तुम्ही. हा हे कोणता एक लाईना साया आहे ना बा, लोक सायासाठी काही मागे पुढे पाहत नाही, खपा खप खाऊ घालतात. तुम्ही तर एवढे काय बस.
काय शांताराम तुझ्यासोबत काम होतं गड्या मला.
बोला ना, सांगा ना बुडबा काय म्हणता.
शांताराम मा पोराचा कोणता ऑनलाईन अभ्यास आहे हेच समजून नाही राहिलं. 24 तास फोनवर चिटकेल असते गड्या, ते तर माहिती पुरी गाडी विचारात पडेल कोणता अभ्यास आहे काय माहिती. मास्तरला विचारलं तर मास्तर म्हणते आम्ही काही ऑनलाईन अभ्यास देत नाही, तो कोरोनात होता. हा आता या पोऱ्याला विचारतो तर हा पोऱ्या म्हणते मी ऑनलाईन अभ्यास करून राहिलो.
बाबा फोनवर बोलून राहिला तो चुम्मा याडी चालू आहे त्याची. हो त्याचं Lafad जुळलं कुठेतरी म्हणून तो 24 तास भेटेल असते आहे. तुम्हाला काही माहित नाही बाबा. हा मला विचारत जा तुम्ही, मला माहीत असतं या गोष्टी. अरे चुप बसणार.
शांताराम काही समजूनच नाही राहिलं मला, पोऱ्याचं लक्ष कशातच नाही. वावरात जाय म्हटलं तर जात नाही. हा, कोणतं काम सांगितलं तर अजिबात करत नाही. हा, काय काय मिळेल काही भानगड समजून राहील त्याची.
पहा मी सांगतो ना, तोच गेम आहे त्याचा, त्यानं पोरगी पटवली. मला माहीत आहे ना, फोनवर बोललं की असंच असते. बाबा मी लय पाहायला, तुम्हाला माहीत नाही अजून कसं आहे तर पोरे खोटं बोलतात ऑनलाईन ऑनलाईन. आणि त्याची ऑनलाईन चुम्मा जाती, ऑनलाईन चुम्मा जाती.
ना कोण आहे रे मधा मधात तोड घालते का?
अरे त्याच्याकडे लक्ष नका देऊ, थोडा हलका आहे लक्ष वा मी पाहतो त्याचं काय आहे काय नाही तर बोलतो मी त्यासोबत आणि मग तुम्हाला सांगतो मी काय आहे तर. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
वा शांताराम तू भेट बा त्याला, बोल त्याच्यासोबत. हा, काय काय नाही विचार बा त्याले, म्हणा असं करू नको म्हणा बा, यानं काही होणार नाही, आपला काही फायदा होणार नाही, हा, प्रगती नाही ना याच्यात. बाबू शांताराम तेवढं कर गड्या माझ्यासाठी.
हो बा टेन्शन नका घेऊ, मी बोलतो त्याबरोबर.
गड्या कोणता एक पोऱ्या असा वाया चालला ना, हा, माणसाचं मन नाही लागत. हं, काहीतरी प्रगती करा. हा, एखाद्या कंपनीत लागलं तर कसं दोन पैसे घरात येतील, परिस्थिती सुधरीन. हा पण हा पोऱ्या 24 तास मोबाईलवर असते, कोणता अभ्यास करते काय माहीत गड्या. हं, मला हळहळ वाटते रे मा म्हणालेले का.
बुडवा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी बोलतो त्यावर. हा जा तुम्ही आता.
हो शांताराम पाय बाबून काय तर.
ते तुला कोण सांगते मी म्हणता म्हणता चबऱ्याचं हं? त्या माणसाला किती वाईट वाटलं असेल ते. हा म्हणतात तोंडारच बोलतले का बापू? तसंच असते रे ते, फोटोवर असलं की चिटका चिटकीच असते. तुम्हाला माहिती आहे अजून. हो वेळात काय वय आहे त्याचं? हो जोसात आहे का? हो Usatil bhangad आहे ते, मला माहीत आहे का हो, मी कॉलेजच्या बरोबर पाहतो ना. हो मोठ्यावर बसून. वकीलपणा नको करू, मला मार खायला लागेल बा. चाल घरी, त्या बहिणीने सांगतो बा, हा असा असा बकून राहणार म्हणून. चाल त्या हेंबाळे ठेवला मा डोक्याला ताप का झेंडू बा मला बा हे जरासं डोक्याने नाही आले तर.
चाल बरं मोठा घे बरं हेला, चढ लवकर हे. थांब ना जरासा, त्या हेल्याची गाडी मोसम येऊ दे ना, त्याला वास मस्त घेऊ दे. थांब ना तो बाबा, वास घेऊ दे त्याले. हा वास घेतला की लवकर झटकन कुत्ते तो आई. हा आई मला वाटते हा हेला काही मिळत नाही राजा, लय लहान हेला म्हशीपेक्षा मिळ नाही येत, वयात नाही याला ना. तू जरासा वयात नाही तर पाय ना आता कसा दणका आहे तर हेल्याचा. थांब ना तू. हा जरासा वाटतं बा. हा नाही वाटत ना मग म्हैस लागेल म्हणून मला हेल्या लयच तर लहान हेला बा. हा चांगला कसा बरोबरी जायला पाहिजे, म्हशीवळा यायला पाहिजे. हा त्यात कसं खपकन लागते म्हैस. हा थांब थांब सरपंच, जरा शांतता ठेव. मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे त्याची. थांबतो जरासा, एका झटक्यात जर म्हैसनी लावली तर तू मग म्हणतो ह्यालाच नाव बदलून ठेवतो. चल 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 अरे सरपंच वाय हा त्याला घेऊन रुपया. हा असा याला मग आमचा. हा सरपंच, हा याला कमी नको समजू तू. हा माल खाते तू. चल चल बाबू उतर खाली, उतर, चल चल, ये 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 खाली.
अरे काय आता हेला पुत्ते हेला पुत्ते. हो हो पाहिलं कसा दड पाहिजे इथं म्हशीला, पाहिलं कसं लहान जोरात निघते तो हातभर. पाहिलं पाहिलं फायदा कसा आहे तो, मेळ बाहेर कसा आहे.
चल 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 राजू. वारे वारे वारे, शाबास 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 राजू, शाबास शाबास.
अरे काय बा कुत्ते बाहेर आता, बाहेर बाहेर घुसलं रे घुसलं रे. उडीनं काय बोला घेतात बा?
अरे बरं हो काय निघाडून लोक. हा हे काय करू राहिले? अरे हो हो तितुरी हो, काय पाहून राहिले अटीस? हा गावातही तोच का, वटी तोच का? हा कुठे काय जाणार आहे आम्ही आता? निघाटून काय लटणी लटी येतातच. होय.
ना उडवा पाव द्या ना, मजा येऊन राहिली ना.
हा रट्टा मार मोठा द्यायले आधी मजा आली सर निघाडून. हा आमचा ह्याला सरमते ना, तिकडे लवकर निघ. हा मुत्र यालाही सरमते या बुड्याचा.
बसा याचं काही खरं नाही बा, रट्टा मारी ना आपल्याला. चाल पण मस्त आला का काही बाजार निघते <laughs> काही लागते काही कुत्ते हे ना तर.
की जा गावातले लोक येतातच, हे पोरे पारे तर पहिले येतात पायाले. काय काय माहिती येईल जिन्नस येतं. हा कधी काय पाहिलं नाही काय माहिती. दिवाळीची दिवाळी आहे ना बुडे बा, हे का पाहायला भेटते का? चाल चाल लागली तुझी म्हैस, चाल बा. हा हो बुडे बा, दोन खेपत झालं ना, तिसऱ्यांदा कुठं आणि एकदा. अरे बा आता फाता काही नाही. हा हा मुडलं ते आता. चाल इकडं ज्ञानी, त्याची म्हैस देऊन टाकते आज. चाल घे आपला ह्याला, चाल घरी. हा.
इकडे या हो तुम्ही, इकडे या ना. तुमच्या काट्टीचा अभ्यास पाहणं कोणता आहे तर हे पाहा ना, काय करून राहिली तर कोणते रंग दाखवून राहिली ना हे पाहिले पहिले.
पुरे काय तुम्ही काय म्हणून राहिली? हा काय म्हणून राहिली?
24 तास हे पोरगी फोनवर चिटकेल असते ना. कोण आहे हा पाहा ना, विचार लक्ष नाही दिलं तर हे खूप वाया जाईन बरं, खूप वाया जाईन, काम हाताच्या बाहेर जाईल. अरे तोंड दाखवायला जागा नाही ठेवीन बरं हे. हा इले पहिले तिचे दोर आवरा पहिले.
हा.
बाबा आई काय बोलून राहिली बापा, मी ऑनलाईन अभ्यास करून राहिली, तिने मला अभ्यासही करू देत नाही आता. ऑनलाईन अभ्यास आहे ना आमचा. ऑनलाईन अभ्यासावर का पिल्लू मशोना हे असं असते काय? हा मी ऐकूनच राहिली ना, फोन पे ऐकून राहिली ना. असं नाही की ऐकून नाही राहिली, तुला वाटते की बस कोणी आपल्याला पाहूनच नाही राहिलं. हा अशी बोलून राहिली तू तर सगळं माहित आहे मला तुझ्या.
काय तोंड पाहून राहिली का? फोडलं का पोरीचं तोंड? अरे ते हवायला. हा आगाऊपणा करून राहिली का ते? फोनवर बोलते का? हा का कोणा पोऱ्यासोबत चिटकलं ते? हा हा गुचूर झाली का? सायाजी आगाऊपणा करते का? घराने ते अजिबात चालत नाही, हातपाय कलम करून टाकीन ती. हा चाल सोड दिले, ठीक आहे, हळवे हाताने घे दिले, चाल पाहतो सायाजीले. हा पाहून घेऊ, मेली चालते. अशी अवलाद नसली पुरली, फोनवर चिटकते आहे. चांगली जोड दिले, वहिनी मुळले पाहिजे हिचे. कसं मी मारू नाही शकत, जवान पोरगी आहे, बापाचं मारणं बरोबर नाही. तू कसं चांगली जोड गेले, पट्ट्या लहान सायाजी. हा आणि मारणं झाली घरात कोण ठेव, काय बाहेर निघून नको देऊ. लफडे करते आहे.
एवढ्या जोराने मारतं का आई? तू बोले मी पोरगी आहे ना, तू मला मारू नको मारू नको एवढं. तू तर मेली तर चालते ना, अशी पोरगी काय कामाची जे माय बापाचं नाक नकट करून राहिली. त्या मेली ते पुरते थांबव तू, त्या पिशारच काढतो आज.
त्या घुबड बरोबर बोल नको तू, सोड दिली नुसतं. हा कोण्या पोऱ्याबरोबर लफडं चालू सांगता येई नव्हतो. हा कोण आहे तो, मी तर जाऊन पाहतो त्याला कोण आहे तर, त्याचे हातपाय मोडतो ना. हा
बाबा मी खरंच बोलून राहिली ना, माया कोणाच बरोबर लपड नाही ना बापा, मी अभ्यास करून राहिली ना, काहीच नाही बा माया असं मी काहीच नाही करून राहिली.
फोन घेऊन देणं हाच गुन्हा झाला ना. या फोनमुळेच कारस्थान वाढले नाही, फोनवरच चिटकलं नाही हिचं. हा म्हणून तर म्हणतो रातपर्यंत कुकडे असते दबे वाकई ते आवाज येते मला. हा फुसफास फुसफास. पण म्हटलं जाऊ दे बाबा, पोरगे काही करत असेल, काही पाहत असेल, मला माहित नाही फोनवर बोलते म्हणून रात्री घुबड्या वानाची. फोन आण लवकर, फोन आण.
फोन सोप्या घरात.
मित्र हो, असे कांड होतात. हां लक्ष देत जा पोरायले, कसं मोबाईल देता पण सांभाळून आपल्याला लाज जा, नाही तर मग असा घोर होते. व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत.
मित्रांनो कसं असते, मायबापाचं लक्ष पाहिजे बरं पोरीवर. हां पोरगी काय करते काय नाही हे सगळं लक्ष ठेवायला पाहिजे, तर मग हे असं वाया जाते बरं.